नमस्कार, Thikat Tadkaच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संडे स्पेशल Dal-Bati Churma बनवतोय. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे 2 कप. याआधी पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, हा थोडा वेगळा आहे. खरं म्हणजे ह्याचं डाळ बाटीचं पीठ दळून आणता येतं, थोडंसं रवाळ असतं ते, पण आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी त्याला रवाळ बनवण्यासाठी इथे 2 कप गव्हाचं पीठला हा 1/3 कप बारीक रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण घालूया मीठ चवीनुसार, थोडासा ओवा हाताला चुरून घालायचा आणि मोहन म्हणून आपण तूप घालतोय, 3 चमचे तूप घेतलंय आणि थोडा सोडा घेतलाय, खाण्याचा सोडा. हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा तूप परत घातले कारण तो 3 चमच्याला थोडं कमी होतं. आता बघा पीठ एकदम रवाळ झालेलं आहे आणि आपण अशी मूठ वळली तर ती वळते. तर आता आपण थोडं पाणी घालून, थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. हे बघा आपली कणिक छान मळून झाली आहे बाटीची. आपण हिला झाकून साधारण अर्धा तास तरी ठेवूया. आता आपण इथे डाळ बनवणार आहोत. इथे मी 5 प्रकारच्या डाळी घेते आहे. ही तुरीची डाळ आहे, तुम्ही अंदाजाने कमी जास्त करू शकता. ही चण्याची डाळ, पंचवेळ डाळ पण म्हणू शकतो आपण त्याला. ही मुगाची डाळ, ही उडदाची सालीची डाळ आहे. मुगाची पिवळी थोडी कमी होती म्हणून मी ही हिरवी घेतली आहे. तुम्ही हिरवी घेऊ शकता नुसती, किंवा नुसती पिवळी पण घेऊ शकता. इथे घेतोय आपण मसूरची डाळ. या डाळी अशा तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्ती तुम्हाला ज्या आवडतात त्याप्रमाणे करा. या पाची आपल्याला आता थोडा वेळ भिजत ठेवायच्या आहेत. मी स्वच्छ धुवून घेते. काय म्हणून मी इथे आपण ह्या सगळ्या 5 प्रकारच्या डाळी घेतल्यात, त्या आपण ह्या भिजत ठेवल्यात. 10-1 मिनटं आपण भिजत ठेवूया, नंतर मग कुकरला लावूया. आपली डाळ चांगली अर्धा तास भिजली आहे, तर मी कुकरमध्ये तिला काढून घेते. आपण डाळीमध्ये घालूया पाणी, हळद आणि हिंग, मिक्स करून घेऊ आणि थोडीशी तिला उकळी येऊ देऊ. आपण गॅसवर ठेवते. वरचा जो फेस आहे आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आपण हा जो सगळा फेस काढून घेतलाय, थोडासा आहे तो काढून घेतोय आणि आता आपण त्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत.
इथं आपण हेच Dal-Bati बरोबर आमच्याकडे आवडते ही म्हणून वांग बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे. तर आता आपण कढई तापत ठेवली आहे. वांग्याच्या अशा फोडी करून घेतल्या, साधी वांगी आहेत आपली ही, आणि बटाटा एक. तर आपण आता तेल घालूया, घालूया मोहरी, घालूया जिरं. तर मी आलं लसूणचं वाटण आहे ते घालते. हळद, हिंग, हे छान परतून घ्यायचं. आपण इथे घेणार आहोत हा आपला घरचा मसाला आहे. घालूया वांग्याच्या फोडी आणि बटाटा, चवीनुसार मीठ. बाजूच्या गॅसवर मी पाणी ठेवलंय गरम करायला, आपल्याला भाजीत घालायला पाणी. थोडं झाकण ठेवू. बघा आपली भाजीला एक वाफ आली आहे. आपण थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालूया. आपल्याला ही सुकीच करायची, त्या शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. घालूया आपण शेंगदाण्याचं कूट. आपण हे बाजूच्या गॅसवरती ठेवूया. आता आपण इथे बाटी करायला घेऊ. इथे बघा आपण ही कढई ठेवली आहे. कढईमध्ये डिश पालथी मारली आहे, गरम झाली ती, आणि त्यावरती आपण आता ताट घालूया. थोडंसं आपण प्रीहीट होऊ देऊ. आपण याला तुपाचा हात लावला आहे. ते कणिक आपल्याला जास्त मळायची नाही आहे, जशी आहे तशीच घ्यायची आहे. तर आपण ते कढईमध्ये तिला ठेवूया. इथे आपण पॅन ठेवला आहे, पॅनला आपण तूप लावून घेऊया. आपली ही जी कणिक घेतली आपण भिजवलेली, तिला आपल्याला काही जास्त मळायची नाही आहे.
ह्याला तुम्ही असे क्रॅक पण पाडू शकता, या पद्धतीने पण करू शकता. आपण इथे तुपाचाच वापर करतोय, तेलाचा नाही, कारण बट्ट्या ह्या तुपामध्ये जास्त करून तुपाचाच वापर असतो. आता याच्यावरती ठेवूया आपण झाकण आणि आता होऊ देऊ आपण. ह्या बघा इथे आपण ह्या मगाशी ठेवलेल्या दोन ठिकाणी ठेवल्यात मी, ह्या मी उलट्या केल्यात. थोडा वेळ लागतो कारण आपण हळूहळू भाजतात, गॅस बारीक आहे म्हणून. मायक्रोमध्ये पण फार पटकन होतात. ठेवूया परत झाकण. आपण काही आप्पे पात्रात पण ठेवतोय. इथे मी आप्पे पात्र ठेवले, त्यामध्ये तूप घातलंय. मगासारखंच आहे आपलं. गॅस आपला चालूच आहे. ठेवूया झाकण. सॉरी, हे आपण आता हे उलटून घेऊया. हे बघा छान झालेत. परत आपण तूप लावूया, झाकण ठेवूया. हे बघा इथे आपल्या मस्त बट्ट्या बनवून झाल्या, जवळून दाखवते. मी तुम्हाला सांगितलं की या पॅनमध्ये जास्त छान होतात. हे बघा ही थोडी राहिली आहे कच्ची, आपण इकडे घालूया तिला मध्ये, कारण मध्ये जरा चांगला हे लागतं ना, जाळ लागतो गॅसला. एकच राहिली आहे. आता आपल्या झाल्यात. आता आपण वरणाला फोडणी घालू. इथे बघा आपल्या पॅनमध्ये ह्या थोड्या जळाल्यात, पण ते मी चुरम्यासाठीच वापरणार आहे. आता आपण डाळ करून घेऊया. हे बघा इथे आपली डाळ छान शिजली आहे. तर आपण आता फोडणी घालून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवली आहे, तेल घातले त्याच्यामध्ये, त्यामध्ये घालूया जिरं, मोहरी, लसूण. आपला लसूण लाल झाला आहे, घालूया कांदा, हिरवी मिरची घातली आपण आता.
टोमॅटो आणि आलं आहे चिरलेलं ते घालतोय. तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरली तर चालते, पण असं दाताखाली येतं ना तर छान लागतं खरं ते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पेस्ट घातली तरी चालेल. पण चांगलं आता टोमॅटो आपला चांगला स्मॅश झाला पाहिजे. आपण घालूया मीठ, हिंग. पण डाळ शिजताना थोडी हळद घातली होती, तरी पण आपण इथे थोडी हळद घालतोय. थोडं झाकण ठेवूया. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालते, छोटा आहे म्हणून दीड घातलाय. तर आपण ही डाळ घालूया. इथे आपण हे मिक्सरचं भांडं ठेवलं आहे. मी आत्ताच पिठी साखर केली आहे. आज खूप घाई झाली आहे खरं, गेस्ट पण येणार आहेत जेवायला. आता इथे आपण ह्या बट्ट्या टाकतोय. थोडीशी खरपूस झाली आहे ती, जळालेली नाही, खरपूस आहे. तर आपण ह्या टाकून घेऊया याच्यामध्ये. आपल्याला Churma करायचा आहे तर आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता इथे आपल्या मिक्सरमधून Churma झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठी साखर आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. इथे आपण पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडंसं तूप आहे. आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया त्याच्यामध्ये. आपण हा Churma टाकून घेऊ. आता गॅस बंद करूया आणि पिठी साखर मिक्स करू. इथे आपण पिठी साखर घालूया आणि आता बाउलमध्ये काढून घेऊ. इथे बघा आपल्या बाटी झाल्यात. आपण आता ह्या तुपात घालतोय, बुडवतोय. आजच्या दिवशी डाएट वगैरे सगळं विसरून जायचं हे खायचंय तर, कारण तुपाशिवाय मजा नाही त्याला.
मी आता दाखवायचे म्हणून तीनच हे केल्यात. इथे आपली डाळ आहे. ही वांगा बटाट्याची भाजी आमच्याकडे आवडते याच्याबरोबर म्हणून मी केली आहे. आणि हा Churma आहे. तर आज माझा भाचा येणार आहे त्याच्या बायकोला घेऊन, त्याच्यामुळे आज हा बेत आहे रविवारचा, डाळ-बाटी-चुरमा. तर तुम्ही हा नक्की करा, संडे स्पेशल. तुमचा अभिप्राय कळवा. परत भेटू आपण अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.